2 दिवसामध्ये थांबा, 48 थांबा, कशाला उगीच हे करत बसले?
येणाऱ्या विधानसभामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे?
तेही आम्ही असताना ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका.
स्वतंत्र गट आपलं
ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका.
हिंट दिली पाहिजे.
सर्व पक्षांना सोबत घेणार, जसे की मुस्लिम आहेत आणि ओबीसी आहे आणि दलित
आम्ही असणारा ओबीसी बरोबर ओबीसी बरोबर दिले ना तुम्हाला आता देवेंद्रची ब्रेकिंग.
देत जाऊ एक ब्रेकिंग द्या.
आम्ही असणारा ओबीसी बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतोय आणि कदाचित मुंबईमध्ये 9-10 तारखेला त्याचा अनाऊन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षाने आणि आपण जाहीर केलं, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे?
ते माझं म्हणणं असं आहे की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला.